उच्च रक्तदाब आणि मधुमेहाचे रुग्ण आता सर्रास वाढताना दिसतायत आणि सरकारी दवाखान्यातून औषधं मिळत नसल्याने खाजगी पदरमोड करून औषधं खरेदी करावी लागतायत.
मालन चंद्रकांत सुरवसे, डोणगाव रोड, साठे शिंदे वस्ती.
मालन व त्यांचे पती दोघांनाही मागच्या 4-4.5 वर्षांपासून बीपी, डायबेटीसचा त्रास आहे आणि तेव्हापासून ते खाजगी दवाखान्यातून उपचार घेत होते. महिन्याला तपासणी आणि औषधांचा 1,500 ते 2 हजाराचा खर्च येतो.
कुठे घेता औषधं?
औषध आधी सात रस्त्याला घेत होती.
सरकारी का खाजगी?
खाजगी. 2-2, 2,500-2,500 जात होतं तिथं.
कधी महिन्यासाठी का एक वेळेला?
एक वेळी तेवढं जायचं तपासल्यावर, एक वेळी गोळ्याचं जायचं तसं.
मग साधारण महिन्याचा किती खर्च यायचा खाजगीत?
खाजगीत 2 1.5, 2 1.5 येत होता.
महिन्याला.
हा.
पण मोलमजुरी करणाऱ्या, आर्थिक परिस्थिती बेताची असणाऱ्या रुग्णांना खर्च परवडत नसल्याने नियमित औषधं घेणं शक्य होत नाही, म्हणून अनेकदा उपचार अर्ध्यातच थांबतात. मालनताई स्वतः 30 रुपये किलोने पापड लाटण्याचं काम करतात. त्यांचे पती 450 रुपये रोजाने दुकानात कामाला जातात. हातावरचे पोट असणाऱ्या लोकांना एवढा खर्च परवडत नाही.
मग या सगळ्यातून औषधाचा खर्च कसा परवडायचा?
म्हणूनच आता सरकारमध्ये गेला मी. परवडा म्हणून तर कुठलं द्यायचं त्याला महिन्याला? हं? नाही जावं तर मुरगळून पडतंय घरात. पैसे दिले तर तीच दवाखाना आहे खाजगी, या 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 म्हणते डॉक्टर लोक, नाही तर कुठलं.
जवळच्या सरकारी दवाखान्यात बीपी, डायबेटीसची औषधं मोफत मिळावीत हा मुद्दा वस्तीतील वैभव लक्ष्मी महिला आरोग्य समितीच्या बैठकीत चर्चेला आला. यासाठी महिला आरोग्य समितीने पुढाकार घेतला.
नमस्कार, मी अश्विनी अशोक दुधाळ. माझ्या महिला समितीचे नाव वैभव लक्ष्मी महिला समिती. माझी महिला समिती साठे शिंदे वस्तीमध्ये आहे. एका महिला समितीच्या मीटिंगमध्ये बीपी शुगरच्या गोळ्या आणि भेटत नाहीत आणि चेक पण केलं जात नाही असा आमच्या महिला समितीच्या मीटिंगमध्ये मुद्दा आला होता. त्यासाठी आम्ही आरोग्य अधिकारी तेली मॅडम यांना निवेदन दिलं, आमच्या इथं बीपी शुगरच्या गोळ्या भेटत नाही म्हणून. तेव्हापासून 2 महिन्यानंतर आता आमच्या इथं बीपी शुगरच्या गोळ्या आणि चेक पण व्हायला चालू झालेला आहे.
होय, सोलापूर शहरातील रामवाडी नगरी आरोग्य केंद्रात महिला आरोग्य समितीच्या पुढाकाराने आता बीपी, डायबेटीसची औषधं मोफत उपलब्ध झाली आहेत. याची जनजागृती वस्तीत केली जाते आणि सरकारी दवाखान्यातून मिळणाऱ्या मोफत औषधांमुळे बऱ्याच रुग्णांना दिलासा मिळालाय.
आता मी जाऊन रक्त चेकिंग करून आली रामोडीला जाऊन.
एक आठ गेल्या गुरुवारी जाऊन इथनं गोळ्या आणल्या, 10 दिवसाच्या गोळ्या मला डॉक्टरनं दिल्या. आजी तुम्ही रक्त लगेच चेक इन करून या, मी तुम्हाला ते रिपोर्ट बघून गोळ्या देतो म्हणलं. गोळ्या औषध व्यवस्थित मिळते त्या करते त्या. आपण सरकारीला जाऊया, खाजगी परवडत नाही आम्हाला, आमची गरीब परिस्थिती सगळ्याचीच.
महिला आरोग्य समितीच्या पाठपुराव्याने सोलापूर शहरातील नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रात आता बीपी, डायबिटीसची औषधं मिळायला लागली आहेत. 'मास'ची लोकांच्या हितासाठीची ही यशस्वी वाटचाल आहे.